नमस्कार शेतकरी बांधवांनो, Sulabh Irrigation राहुरी, जिल्हा अहमदनगर, maharashtraतील शेतकऱ्यांसाठी अत्याधुनिक असे शेती उपयोगी यंत्र उपलब्ध करून देत आहे. गेल्या 30 वर्षापासून शेतकऱ्यांच्या सेवेत आहे. Varsha सिनरी कंपनीच्या सहाय्यानं 3.5 हॉर्सपावरपासून तर 11 हॉर्सपावरपर्यंतचे वेगवेगळे power weeders Sulabh Irrigation या ठिकाणी उपलब्ध करून दिले आहेत. मग त्यामध्ये फ्रंट रोटरी असेल, बॅक रोटरी असेल किंवा सेंटर रोटरी असेल, Sulabh Irrigationनं या सर्व पॉवर विडरला म्हणजे पेरणी यंत्र असेल, तण काढणीचं ड्रम cultivator असेल, फवारणीचं युनिट असेल किंवा वॉटर पंप असेल, तसंच सोंगणीचा reaper असेल, म्हणजे पेरणीपासून तर सोंगणीपर्यंतचे सर्व अटॅचमेंट या पॉवर विडरला उपलब्ध करून दिलेले आहेत. आपण आता बघू शकता की ही 3.5 हॉर्सपॉवर आणि 5 हॉर्सपॉवरचे अटॅचमेंट आपण बघूया. त्या ठिकाणी हे मनुष्य जे टोकन यंत्र आहे, आपण हे टोकन यंत्र या पॉवर विडरला अटॅच केलेलं आहे. मित्रांनो, याची रुंदी आपण 12 इंचापासून तर 5 फूट रुंदीपर्यंत करू शकतो आणि बियातील अंतर हे 4 इंचापासून 5, 6, 7, 8 असं 1.5 फुटापर्यंत सुद्धा आपण बियातील अंतर नेऊ शकतो. म्हणजे आपण सोयाबीन, मका, हरभरा, कापूस, तूर इत्यादी सर्व पिकांचे टोकन मग बेडवर असेल किंवा सरीमध्ये असेल. मित्रांनो, आपण बघू शकता की ही मकाची जी टोकन केलेली आहे 2 फूट रुंदीची सरी पाडून सरीमध्ये, तर ही या टोकन यंत्रानेच केली आहे. जो आपण ड्रम सीडर म्हणतो पावडरला अटॅच केलेला, त्याने ही मकाचे टोकन केले आहे. आणि आज आपण याच मकाच्या पिकामधील तण काढणीचं सुद्धा इक्विपमेंट या पावडरला आपण जोडलं आहे. मित्रांनो, हे ड्रम कल्टिवेशन तंत्रज्ञान आहे. भारतामध्ये प्रथमच आपण Sulabh Irrigation हे लॉन्च केलेलं आहे. या ठिकाणी आपण बघू शकता हा जो ड्रम आहे हा साधारणतः 10 इंचापासून तर एक 18 इंचापर्यंत रुंदीचा ॲडजस्ट केलेला आहे. 2 ड्रम आहे एका पॉवर विडरला आणि हे 2 ड्रम ह्या 2 लाईनमधून चालतात. आपण बघू शकता की 2 फूट रुंदीच्या या मकामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे इथे तण काढलेलं आहे. आपण या ठिकाणी बघा, आत्ताच आपण हे चालवलं आहे मशीन यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे. आणि आपण आत्ता प्रत्यक्ष सुद्धा घेणार आहोत की हे कसं मशीन ऑपरेट करते. तर मित्रांनो, आपण लवकरात लवकर या सर्व मशीनची बुकिंग करावी. 3.5 हॉर्सपावरपासून 11 हॉर्सपावरपर्यंतचे maharashtraतील शेतकऱ्यांना एक विनंती आहे की Sulabh Irrigationनं हे सर्व अवजारं आपल्यासाठी उपलब्ध करून दिले आहे, परंतु वेळेमध्ये उपलब्ध होण्यासाठी आपण लवकरात लवकर बुकिंग करावी अशी आपल्याला विनंती करतो. Sulabh Irrigationचा मोबाईल नंबर आहे 9822285483. आपण आता ॲक्च्युली हे मशीन प्रत्यक्षामध्ये कसं चालतं, टोकन तर केलेलेच आहे, परंतु ड्रम cultivator हा तण कसा काढतो आपण आता याची थोडक्यात माहिती करून घ्या. चला मशीन चालू करूया आपण. चालू करा मशीन. आपण हे मशीन ॲक्च्युली कसं चालतंय ते आता बघूया.
हे बघा.